नमस्कार मंडळी, मी आहे शुभम. शुभम जायभाय, तुमचं सर्वांचा लाडका. आणि आपली मस्तपैकी तुम्ही बघू शकता मिस्टर टाइमपास युट्यूब चॅनल. ही बघा आपली टीम.
ए, घ्या याला उचलून.
त्याच्या वादा लागायचा
तर मंडळी इकडे माझ्या संगत प्रँक झालाय. प्रँक करू का माझा सायकलचा डबल प्रँक करू?
करायचं तयार करायचं का आम्हाला?
तर ने एक प्रँक राहिलेला आहे.
माझा प्रँक.
तर एक प्रँक राहिलेला, माझ्यावर प्रँक केला तर आपण डबल माझ्यावर प्रँक करणार, ते सांगणार नाही.
करू ना मग लगेच.
थांब, तुम्हाला तुम्हाला होता प्रँक करणार आहे कुणावर तरी कधी करणार आहे?
तुयावर करणार, तुयावर तुयावरच करणार प्लॅन.
तर माझा तर इकडे बघा आजचा व्हिडिओ कसला आहे तुम्हाला सांगतो.
त्या फोनच लागून ठेवता आता.
आजचा व्हिडिओ आहे एक गावठी लपाछपी पार्ट थ्री. तर या लपाछपीमध्ये असलं खतरनाक हे असणार, कारण की विजेत्याची वीस पूर्ण करणार देणार एवढी विजेता आहे त्यांची वीस. तर मी मी जर जिंकलो पंधरा मिनिटात जर मी एवढं हिला का त्यांना महादेवाच्या मंदिराच्या परिसरात गंगा छापली तर मी बिसलेरीच्या बॉटलीपासून मिनी यांच्याकडून बोट तयार करून घेणार, जहाज बोट मिनी गावठी.
आणि जर तू जर तू
आणि जर जर मी मी हरलो तर
तर आम्ही काय करणार माहिती का? तुपल्याकडून घेणार गाजराचं भरीत. मंजूर आहे? मंजूर आहे तुला?
माझा गाजर भरीत खाणार तू, माझा नाही म्हणतो त्याच्यामुळे कॅन्सल.
हो, मी नाही खाणार अरे, मी खाणार.
नाही नाही, मला खायचंय ना, मी टाकाय.
तर तुम्ही काय खाणार?
गाजराचं भरीत.
गाजराचं भरीत.
तर मंडळी लई तुमचा न वेळ घेताय करूया व्हिडिओला डायरेक्ट.
तुला सुरुवात.
तर मंडळी तर चला आता मी जातोय गुमरा झाडे तिथं दहा वीस म्हणतो, लई यांना टाइम देत नाही, मला पंधरा मिनिटं झालेले आहेत. तर हे बघा आपली टीम. तर पा- माझे एक मिनिटं सुरू करा करण्यासाठी एक दोन तीन म्हणा तुम्ही, मी लगेच पळत जाईल.
एक, दोन, दोन, एक.
एक दोन तीन नाही, तीन दोन एक सुरू.
चल कॅमेरामॅन चल माझ्या. तर मंडळी इकडे बघा, इथं लई चुकाट आहे रे बाबा, मी गंमत जातो. तर चिटी बनाना करता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर ते लपले असतील ह्या वेळात, कारण की खूप हे बघा तुम्ही इकडे महादेवाचं मंदिर, तर त्यांना तिकडे लपायला होतं. तर कॅमेरामॅन मी झटपट तिकडे जात होतो, ते लपले असतील. तर चला कॅमेरामॅन. तर मंडळी हे बघा महादेवाचं मंदिर इकडे दाखव रे, हे बघ तिकडे गेट आहे, तिकडे ते दरवाजा दाखव. हा तिकडे मेन पायऱ्या आहेत आणि इकडे दुसऱ्या पायऱ्यात आपण जिंकून आलो तिकडे कॅमेरामॅन इकडे. तर कॅमेरामॅन तर तुम्हाला सगळ्यात मागचं साऊंड दाब. इकडे आहे शिवदेवाचं नवीन मंदिर बनतंय.
मित्रांनो आमचा सगळा पचका झाला, येईन आम्हाला सापडले
अरे अरे, आम्हाला टाइम
नाही. टाइम टाइम संपला होता, यांचे भांडणं लागले होते रे मधीच.
हे उगाच मला क- हे करते.
मित्रांनो हे दोघं जाऊन द्या आता, आपले जोडीदार आहे टीम मेंबर. ए यार ते असं काय झालं तुम्हाला?
पुढं काय
येड आहे काय थोडं?
येऊ तू.
तुझ्या आणि आपली
माझं काय झालं?
इस मित्रांनो डबल आपल्या व्हिडिओला सुरू होत आहे. भांडणं झाले रे, व्हिडिओ डायरेक्ट रिपीट. ए पळा पळा पळा, लपून जायचे आपल्या कुठे. अरे पिल्ला धर मोबाईल, मोबाईल धर, बोल काहीतरी पटकन.
मित्रांनो
अरे आता सकाळ धरतोय पहिला जरा आज धर ना, आज धर. मित्रांनो यांची करून द्या काशी मला तर मित्रांनो यांची करून द्या काशी मंदिराबाद आणि अशा ठिकाणी लपणार आहे.
तर मंडळी मंडळी त्या टीममधल्या काही जणांचे भांडणं लागले होते, तर त्यांना डबल चान्स दिलाय. तर आता ते फक्त मंदिरावर लपणार आहेत. तर आपण एक दोन दहापर्यंत म्हणून लगेच जाणार, त्यांना लई टाईम दिलेला नाही कारण की ते लई भांडखोर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, तर दहा माणूस. तर आता मी आणखी काय करतो माहिती, इकडे बघतो एक मिनटं. तर ते कॅमेरामॅन ते तिकडे बघ लपले, ते जर दिसले नाही तुला तर मला सांग लपले का, दिसते का आणखीन एखादं?
हाय दिसते.
जर नाही दिसले ना मला सांग, कारण की मी एक मिनटं त्यांना चांगलं लपून देतो. दिसले का, लपले का?
लपले.
तर चला सगळे लपलेले तर. अय मी यायला लागलो रे, अय मी यायला लागलो. तर माझ्याकडे कॅमेरा मी येतं. तर इकडे महादेवाचं मंदिर दाखवतो त्यांना. हे बघा महादेवाचं मंदिर इकडे आता तर आम्ही कॅमेरामॅन आलेलो आहे. तर आता आम्ही जातो तर सापडीत होतं, तुम्ही कंटिन्यू करा. तर मंडळी मी इथं महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे. तर मी आणला आणखी एकदा आरो तू लपा रे आलो, परत सांगितलं नाही म्हणता. तर चला पटकन जाऊया. तर त्या वाटाने आलो त्या वाटाने जायला लागले तर कारण की होते ते भांडणं. अरे दम्मनी कॅमेरा बघितलं तुम्ही आता कसा आला कॅमेरा सटकला. तर तिथं असं ग्राउंड आहे मस्त मोठा. कॅमेरामॅन सुरुवात आपण इथून करू. तर आणि इथं महादेवाच्या मंदिरात हात बघणार.
होय.
बोलणं चाललंय ऐकलं मी करतोय वाटलं.
तर मी आज मंदिरात पाहून घेऊ. तर म्हणजे धप्पा मला धप्पा घालू शकतो, तर त्यांनी धप्पा घातला तर मी त्याने धरणार मंदिरात कोण नाही. आणि त्यांनी जर मला धप्पा घातला तर मी इथं त्याला घालून घालतोय. आणि मी लगेच मी आता इथून उडी खाणार आहे. हार नाही मानायची, हार नाही मानायची. कॅमेरामॅन तू खाली इथे लवकर सापणार टाइम देणार नाही. तर माझ्याकडे तुम्हाला सांगतो पंधरा मिनिटं होते. मी आता माझ्याकडे टाइम नाही बघायला, पण तरी सांगतो माझे पाच मिनिटं पाच मिनिटं काहीच मग दोन मिनिटं गेलेले असणार नाही, त्यांच्या वेळ वाया घातलं नाही. तर थांबा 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 थांबा, कॅमेरामॅन तिकडे आहे.
हो कुणीच नाही. तर इकडे बाजूला कोण नाही, पण ते डबल येऊ शकते कारण की व्हिडिओ मध्ये मी नवीन ट्विस्ट आणलाय चॅलेंज मध्ये धप्पा घातलो त्याच्यामुळे. आणि इकडे बघा सर कॅमेरामॅन वर रे. तर माझा स्टॉप, माझा तू बाहेर ये आता, तू माझ्या टिप कोणी आता, तू माझ्या कोणी. तर माझा आता माझ्याकडून झालेला आहे. आणि दाद्या स्टॉप, दाद्या इकडे, दाद्या पण माझ्याकडून झालेला आहे. तुम्हाला मी सहकार्य सुद्धा नाही करणार. तुम्ही मला जोपर्यंत चांगली बोट बनत नाही तोपर्यंत तुमच्याकडून बनवून घेणार नाही.
आम्ही सापडतो का तिला?
नाही तुम्ही सापडून तुम्ही चॅलेंज हरता, तुम्हाला बोट करावं लागेल, मेहनत करावं लागेल तुम्हाला.
बोला.
तर कॅमेरामॅन इकडे चला बाजूला, चल बाजूला.
इकडे कुठे काय आता? इकडे काहीच नाही ना.
मला माझ्या सगळं चालूपणा. ओ गो गो बोट करून दे, बोट करून दे, बोट बोट करून दे, बोट.
ए यार इकडे नाही भेट. नाही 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 बोल.
बरं कॅमेरा आता माझा, तू कॅमेरा धर चल वर, आणि ते कॅमेरा वर पाठव माझ्याकडे, मला वर जाता नाही.
मला
ऐ
होय मागे
माझा मोबाईल घेऊन ये वर. आगा गा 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 माय माय पिल्ल्या. हा बघ तुम्ही धप्पा घातला तर मी त्याला धरू शकतो, त्याला धप्पा घातला मी आणखी स्टॉप नाही केलेला त्याला. पिल्ल्या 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 पिल्ले स्टॉप, पिल्ले स्टॉप. अगा माय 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 माय.
गप ना.
अरे तिकडे माय संग भांडणं खेळतो बघ पोरे. तर माझा आधी ते कुठं लपलेलं आहे?
मला काय माहित.
अरे तू माय कोण नाही का?
नाही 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 ते कुठलं
माय करू दादा माय कोण नाही. ते खाली जाऊ शकत नाही, खाली गेले तुम्ही हरणार, तुमच्याकडून मी करून घेणार.
हो कोणत्या खाली?
कॅमेरा तिकडे दाखवा, मग पेट दाखवा का?
बसलाय इथं कोणतरी बसलाय,
Farmer is farmer takes the wife, the farmer takes the wife.
इथं कोणतरी बसलाय.
Hi-ho the dairy-o, the farmer takes the wife. The wife takes the child.
चालू कर ना वर इकडे माझ्याकडे.
Takes the nurse, the child takes the nurse.
तर मंडळी
Hi-ho the dairy-o, the child takes the nurse.
ऐ गप ऐ गप भाऊ ऐ गप ऐ गप ऐ गप ऐ गप ऐ
The nurse takes the cow, the nurse takes the cow. Hi-ho the dairy.
तर मंडळी
गप
दादा
कसा सीन झालाय ओ.
तर या ठिकाणी माझा मला देणार आहे बोट करून, कारण की मी आधीला पण याला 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 पण मी त्याला बघितलं होतं, त्याला सगळ्यात एक नंबर त्याला त्याला घातलं होतं मी त्याला एक नंबर धप्पा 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 त्यांनी मला घातला.
अहो तुला अरे याला बोट करून देईन का मी? हा. हो, कुठं घातलं होतं? मित्रांनो, आता तुम्ही रिअल मध्ये झालं का नाही? याला स्टॉप घातला का नाही?
मी आता मी आता गावाला जाऊन बसतो बरीच फिरली.
रिअल मध्ये गावाला नाही. अरे थांब थांब, फायदा आहे. इकडं कर ना, इकडं कर ना.
तर मित्रांनो मी गटलोय, लय बेकार विषय झालाय. आता आम्हाला काय करणार आहे माहिती का? आम्ही हरलोत ना, हरलोत आम्ही, आम्ही जिंकलो तर तर आम्हाला आता आम्हाला आता खायचंय गाजराचं भरीत.
नाही जिंकला तुम्ही.
गाजराचं भरीत जर तो जिंकला असता त्याला पाण्याची ब्लो बोट बनवून देणार होत नाही आम्ही, पाण्याच्या बाटलीची बोट. पण आता आम्ही जिंकलो तर आम्ही बनणार गाजराचे भरीत. गाजराचं भरीत हा नक्की उद्या, उद्या नक्की ना, फिक्स फायनल बन डन.
तर मंडळी या ठिकाणी मी विजेता आहे, यांच्याकडून घेणार आहे बोट करू.
यांच्याकडून घेणार आहे आपण, याच्याकडून घेणार आहे आपण गाजराचा हलवा.
हलवा नाही, गाजराचं भरीत. अरे तुला काय येतं का गाजराचं भरीत?
हा बरी बरी
जे कोणी करीत नाही ते आपण करतो. तर
तर मस्त मी गाजराचं देतो, भरीत भरीत देतो.
द्यावंच लागेल तुला.
डोळे मारू नको असे. गाजराचं भरीत आम्ही
जर
हा
गाजराचं भरीतच करणार.
तुम्ही हरले असते ना तुमची नाकी नऊ आणली असती.
घेणार नाही. चल दी दी चल
मला सांगा
त्याच्यामुळे आम्ही जिंकलो तर आम्ही प्लॅन
दी चल चल.
तुम्हाला बोट तयार करते, बोट सगळी प्लॅनिंग प्लॅनिंग आली असती, बोट
केलता. अरे
हा नाही
करता आली असती.
अरे नसते करता
आले असते आम्हाला, पण तू आता हारलाय.
करा मग, करा एवढी बोट.
नाही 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 तू आता हारला आता.
नाही आता एवढी बार नाही. अरे मग जीव कोणला जीव त्या टिपाडात बसून केमिकलचं टिपाड होतं जे नाही ते झालं माझ्या संग.
आता मंडळी, तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणता असणार आहे
गाजराचं भरीत
गाजराच.
तर तोपर्यंत ब बाय ब बाय हर हर.
महादेव.
आता खेळा.